पार्किंगसाठी आमरण उपोषण, अय्याज शेख यांचा संघर्ष चौथ्या दिवशीही सुरू. शेवगाव येथील जैन गल्लीतील दुकानदारांनी त्यांच्या दुकानदार जागेवरच पार्किंगची व्यवस्था करावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते अय्याज शेख यांनी 28 एप्रिलपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषण आज चौथ्या दिवशी प्रवेशले असून प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही. नाईकवाडी मोहल्ल्याकडे जाणाऱ्या नागरिकांना रस्त्यावरील बेकायदेशीर पार्किंगमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या मालकीच्या जागेतच करावी अशी शेख यांची स्पष्ट भूमिका आहे. अय्याज शेख म्हणाले, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाहतूक सुरळीत राहण्यासाठी ही लढाई आहे. मी शेवटपर्यंत लढणार. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
माझं नाव शेख अय्याज. मी शेवगाव तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसलेलो आहो. याचा कारण असं आहे का जैन गल्लीमध्ये बाबूजी कलेक्शन, प्रवीण कलेक्शन, वधवा कलेक्शन यांची स्वतःची पार्किंग नसताना यांनी स्वतःची पार्किंग करावी यासाठी मी उपोषणाला बसलो. याचं कारण असं आहे का यांचे जे नगरपालिकेने यांचं बांधकाम पण मोजावं, मागून तर कुठपर्यंत जितकं बांधकाम उतार्यात आहे तितकं बांधकाम ठेवावं, जितकं बांधकाम अतिक्रमात आहे तितकं लगेच तात्काळ काढावं. यासाठी येणारे जाणारे नागरिकांना नाकतन सहन करावा लागत आहे. यासाठी मी चौथा दिवस आहे आज माझ्या उपोषणाचा. कुठलाही अधिकारी आलेला नाही. अधिकारीचं देवाणघेवाण आहे हे मला असं काय कळत अशी मला भूमिका यायची.